धर्माच्या नावावर आरक्षण देऊ देणार नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत काँग्रेसला संविधान बदलू देणार नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कराडच्या सभेत ठणकावून सांगितलं. साताऱ्यातील भाजप उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत ते बोलत होते. येत्या महिनाभरामध्ये देशामध्ये अनुचित घटना घडवण्याचा कट असल्याचा आरोप मोदींनी यावेळी विरोधकांना उद्देशून केला. मुंबईत भाजपचे मिहीर कोटेचा यांच्या रॅलीवर दगडफेक झाली. मिहीर कोटेचा महायुतीचे उत्तर पूर्व मुंबईतले उमेदवार आहेत आणि त्यांची रॅली देवनार या भागात आली असताना गौतमनगरमध्ये त्यांच्या रॅलीवर दगडफेक झाली. यामध्ये एक जण जखमी झाला. मोदी शहा जिकडे जातात तिकडे रामराम करतात, आता आम्ही जातो आमच्या गावा असं सांगत फिरतात, अशी टीका उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर केली.
ते जाते तिकडे राम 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 करतायत. मला विचारलं काही पत्रकारांनी की तुमच्यावरती जय भवानी बोलायला बंदी घातली, ते तर म्हणतात की रामाचा प्रचार करतायत.
तर रामराम केल्याचा शिवसेनेला एवढा राग का? रामराम काय पाकिस्तानात जाऊन बोलायचं का, असा सवाल विचारत आम्ही रामरामच करणार असा पलटवार फडणवीसांनी केला.
म्हटलं ते प्रचार नाही करत.
संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार निशाणा साधला. देवेंद्र फडणवीसांचं राजकारण हे फार काळ चालणार नाही. देवेंद्र फडणवीस हे भाजपचा चेहरा असेल तर भाजपला महाराष्ट्र आणि देशात भविष्य नाही, असा दावा राऊतांनी केलाय.
फार काळ चालेल असं वाटत नाही. फडणवीस.
नसीम खान यांच्या उमेदवारीला आमचा विरोध नाही, उमेदवारी कोणाला द्यायची हा काँग्रेसचा प्रश्न असल्याचं राऊतांनी म्हटलंय. अजूनही वेळ गेलेली नाहीये, उमेदवार बदलता येऊ शकतो. नसीम खान यांची लढण्याची इच्छा होती, मात्र मुस्लिम असल्यानं त्यांना उमेदवारी दिली नाही असं खरगे म्हणाल्याचं राऊतांनी म्हटलंय. मुंबई काँग्रेसच्या महत्त्वाच्या नेत्यांची वांद्रेच्या MCA क्लबमध्ये बैठक पार पडली. वर्षा गायकवाड यांनी उत्तर मध्य मुंबईतून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानं नसीम खान नाराज झाले. या जागेसाठी ते इच्छुक होते, त्यामुळे नाराज नसीम खान यांची समजूत काढण्यासाठी बैठक झाल्याचं खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी सांगितलं. नसीम खान यांच्यासह भाई जगताप, सुरेश शेट्टी हेही इच्छुक होते.
नाराजी दूर करून आम्ही कशा पद्धतीने.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सगळ्या गोष्टी सोडून कोल्हापूरमध्ये बसलेत आणि याचं कारण कळत नाही असा चिमटा आमदार सतेज पाटील यांनी काढलाय. कोल्हापूरमध्ये आज महाविकास आघाडीची सभा होणार आहे आणि या सभेची तयारी सुरू आहे. सतेज पाटील यांनी या तयारीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी राजवर्धन कदमबांडेंना आताच वारसदाराची आठवण का आली असा सवाल केलाय. पुण्यामध्ये खेड इथे एका धार्मिक कार्यक्रमात एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. शिरूर मतदारसंघाचे दोन्ही प्रतिस्पर्धी अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव हे आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी दोघांनी हस्तांदोलन करत चक्क चरण स्पर्श केले. तसंच आजूबाजूला खुर्च्या टाकून ते शेजारी शेजारी बसले होते. या दोघांना एकत्र पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली.
जे मृत्युमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा मग मतदानाला या.
शिरूर लोकसभेचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यात चर्चा झाली. यावेळी फक्त तब्येतीची विचारपूस केली आणि आढळरावांची तब्येत ठणठणीत असल्यामुळे बरं वाटलं अशी प्रतिक्रिया कोल्हेंनी दिली.
त्यांच्या दिवसामध्ये 125 दिवस दिल्लीमध्ये असावा असा.
बातमी अभिनेता गोविंदाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारसभेत गोविंदा थिरकला. आमदार प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांच्या वतीनं इचलकरंजीत महिला मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला अभिनेता गोविंदांची प्रमुख उपस्थिती होती. गोविंदांनी यावेळी चित्रपटातल्या गाण्यांवर नृत्य करत सर्वांचीच वाहवा मिळवली. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांची संभाजीनगर इथं भेट घेतली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची समजली जात असून यावेळी साईबाबांची प्रतिमा भेट देत जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. रुपवते यांच्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. विरोधकांच्या हातात सांगण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे मुस्लिम समाज भाजपच्या विरोधात आहे असं पसरवून मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधकांकडून केला जातोय आणि तो यशस्वी होणार नाही असा दावा भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी केला. लोकसभेसाठी रायगड मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून आले असता त्यांनी पत्रकारांबरोबर संवाद साधला. बीडमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री सुरेश नवले यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतलाय. लोकसभा निवडणुकीमध्येच हा शिंदे गटाला धक्का मानला जातोय. लोकसभा निवडणुकीमध्ये आता आगामी वाटचाल काय असेल, ते महाविकास आघाडी की महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार याकडे जिल्ह्याचं लक्ष आहे. बीडमध्ये पंकजा मुंडेंना दिवसभरात दुसऱ्यांदा घोषणाबाजीचा सामना करावा लागला. पंकजा प्रचारासाठी किट्टी आडगावमध्ये पोहोचताच जोरदार घोषणाबाजी झाली. मराठा समाजाच्या तरुणांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या. त्याआधी दुपारी माजलगाव तालुक्यातल्या लौळ गावामध्ये आक्रमक मराठा तरुणांनी पंकजा मुंडेंविरोधात घोषणाबाजी केली. आगामी विधानसभा निवडणुकीत ताकदीनं उतरू अशी घोषणा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. कर्नाटककडे जात असताना जरांगे यांचं धाराशिवमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश न काढल्यास निवडणुकीमध्ये उतरणार असल्याचं ते म्हणाले. मराठ्यांमुळे पंतप्रधानांवर राज्यात एवढ्या सभा घेण्याची वेळ आल्याचा दावाही जरांगे यांनी केला. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी फोर्टच्या बाळासाहेब ठाकरे पुतळ्यापासून रॅली काढली. या रॅलीला आदित्य ठाकरे उपस्थित होते. अरविंद सावंत यांनी दक्षिण मुंबईतून तर अनिल देसाई यांनी दक्षिण मध्य मुंबईतून अर्ज दाखल केला.
दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीतले शिंदे पक्षाचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा उपस्थित होते आणि यावेळी शेवाळे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. गेल्या 2 वर्षात केलेली विकास कामं पाहता मुंबईतल्या सर्व 6 जागा या महायुतीत जिंकेल असा विश्वास यावेळी एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. ठाण्यामध्ये मविआचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज भरला. त्याआधी ठाकरे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. राजन विचारेंचा अर्ज दाखल करण्यासाठी आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी त्यांनी राजन विचारे हे 100% हॅट्रिक मारतील असा विश्वास व्यक्त केला. स्वामी शांतिगिरी महाराजांनी भरलेल्या अर्जावर शिवसेनेचं नाव असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे शांतिगिरी महाराज हे शिंदे गटाकडून लढणार असल्याची चर्चा आहे. शिंदेसोबत सकारात्मक चर्चा झालेली होती आणि त्यामुळेच प्रभू रामचंद्राची इच्छा असेल तर धनुष्यबाण मिळेल अशी सूचक प्रतिक्रिया शांतिगिरी महाराजांनी दिली. शांतिगिरी महाराजांचं काय ठरलं माहिती नाही अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवार बसून प्रश्न सोडवतील, नाशिकचं नाव जाहीर करतील, ज्याचं नाव समोर येईल त्याचं काम करू असं देखील भुजबळ म्हणाले. धुळे लोकसभेचे भाजप उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी धुळे शहरात भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. महायुतीचे सर्वच घटक पक्ष यावेळी उपस्थित होते. भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरत विजयाचा विश्वास व्यक्त केला. मुंबई उत्तर पश्चिममधून महायुतीला उमेदवार सापडत नाही आणि त्यांचा अभ्यास सुरू आहे असा टोला मविआचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी लगावलाय. उद्धव ठाकरेंनी अमोल कीर्तीकर यांना पक्षाचा एबी फॉर्म दिलाय. अमोल कीर्तीकर मुंबई उत्तर पश्चिममधून मविआचे आता उमेदवार आहेत. यावेळी मातोश्रीवर सुभाष देसाई, अनिल परब आणि विलास पोतनीस उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री पियुष गोयल आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. पियुष गोयल यांनी उमेदवारी जाहीर प्रचार फेरी पूर्ण केली आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांच्या गोयल यांनी बैठका घेतल्यात. मुंबई उत्तरमधून मविआला मात्र अद्याप उमेदवार मिळालेला नाही. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अर्ज दाखल करताना आदित्य ठाकरे यांचा रोड शो होणार आहे. ठाकरे गट या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करणार आहे. तसंच उद्धव ठाकरे यांची सभेचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. नंदुरबार लोकसभेसाठी 11 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. एकूण 16 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यामधून 5 उमेदवारांनी अर्ज मागे घेतला. 11 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि आता खऱ्या अर्थानं निवडणुकीला सुरुवात झाली आहे. 13 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे नंदुरबार लोकसभेची निवडणूक ही चांगलीच रंगतदार होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात 20 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि सर्व उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आलंय. शिर्डीमध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होणार आहे. या ठिकाणी 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल. पंतप्रधान मोदींनी सभांचा धडाका लावलाय, मात्र त्यातही मोदींचं महाराष्ट्रावर विशेष लक्ष आहे. माळशिरस, धाराशिव आणि लातूरमध्ये आज मोदींची प्रचार सभा असेल. 6 मेला बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासाठी मैदानात उतरतील. 10 मे रोजी कल्याणसह नगर आणि दिंडोरीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधानांच्या सभा होतील. पंतप्रधानांची आज धाराशिवमध्ये सभा होती. या सभेची जय्यत तयारी केली आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी सभेचं आयोजन केलंय. तेरणा इंजिनिअरिंग कॉलेज परिसरात 25 एकरमध्ये 1 लाख लोकांना बसण्याची व्यवस्था केली आहे. सांगली लोकसभेतल्या भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी भाजप नेत्यांच्या सभांचं आयोजन केलंय. 1 मेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, 3 मे रोजी केंद्रीय मंत्री अमित शहा, 4 मे रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची सभा पार पडणार आहे, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली. रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. 4 मे रोजी राज ठाकरेंची सिंधुदुर्गात सभा होऊ शकते अशी शक्यता मनसे कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. रत्नागिरीमध्ये मनसेच्या पहिल्या फळीतील नेत्यांनी सभा घेतल्यानंतर आता स्वतः राज ठाकरे सभा घेऊ शकतात. अमरावतीमध्ये ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचं थेट प्रक्षेपण करण्याची मागणी केली आहे. शहरातल्या लोकशाही भवनमध्ये सर्व ईव्हीएम ठेवण्यात आलेत. या ठिकाणी 85 सीसीटीव्ही कॅमेरा लावलेत. त्यामुळे लोकशाही भवन बाहेर एलईडी स्क्रीन लावून थेट प्रक्षेपण करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली. येत्या 24 तासामध्ये उष्णतेची लाट निर्माण होण्याचा अंदाज आहे. या दरम्यान कमाल तापमान हे 38 अंशांपर्यंत जाईल अशीही शक्यता आहे. नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नाशिकच्या मालेगावमध्ये सूर्य आता आग ओकतोय. मालेगावचं तापमान चक्क 44 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय आणि यंदाच्या हंगामातील राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद झालेली आहे. प्रत्येक वर्षी मालेगावचं तापमान 40 अंश ते 42 अंश इतकं असतं. मात्र यंदा तापमानात 2 अंशांनी वाढ झाली आहे आणि तापमान थेट 44 अंशांवर गेलेलं आहे. त्याखालोखाल जळगावचं तापमान 43.3 अंश सेल्सिअस, सोलापूर आणि बीडचं तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक आहे. जालन्यात मल्होत्रा प्रायव्हेट लिमिटेडच्या एका हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. तपोवन तांडा या भागात या हेलिकॉप्टरचं लँडिंग करण्यात आलं. हेलिकॉप्टरच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं हे अचानक लँडिंग झाल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरहून नागपूरच्या दिशेनं हे हेलिकॉप्टर जात होतं. या हेलिकॉप्टरमधून एक पायलटसह 2 कर्मचारी प्रवास करत होते आणि हे सर्वजण सुरक्षित असल्याची माहिती देखील समोर आली आहे.
नागपूर विमानतळ बॉम्बनं उडव असा धमकीचा मेल विमानतळ प्रशासनाला मिळाला. त्यानंतर बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाकडून विमानतळाची तपासणी करण्यात आली. अशा प्रकारचे धमकीचे मेल देशातील अनेक विमानतळांवर आल्याची माहिती पोलिसांनी दिली.